तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री शनेश्वराय नमः. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं शराले सितन्तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरि योगिराजं. शोचिः शीलः समदक्षः सप्रतापि जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रहम. योगीराज सद्गुरु गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरु श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने 178वा असणारा अखंड हरिनाम सप्ताह, या हरिनाम सप्ताहाच्या या जागा पाहणीच्या या कार्यक्रमामध्ये रामेश्वर मंदिर पंचक्रोशी, शनिदेवगाव, चेंडूफळ, बाजारठाण, आवलगाव, हमरापूर, कमलपूर, बामाठाण आणि परिसरातील इतर बाकीची सर्व गावं, 7 गावं आणि बाकीची गावं सर्व 7 गावं म्हणजे आज आपण सप्तकृषी म्हणू. पंचकृषी म्हणजे सप्तकृषी झाली. तर अशा प्रकारे, आणि हे एवढेच गावं नाही आहेत, बाकीचे पण इथं नेवरगाव जवळ आहेत, पीरवाडी आहेत, गाडपिंपळगाव आहेत, कमलपूर, इकडं घोगरगाव आहेत, टाकळीबांध, घुमनदेव, घोगरगाव, जैनपूर, तिकडं बेलपांढरी जवळ आहेत, गंगेच्या पलीकडूनच आहेत ते. महालगाव जे आहेत मोठं गाव आहेत, नागमठाण आहेत, जातेगाव, टेंभी, वक्ती, पानवी, माडी, घोगरगाव, खानापूर, हा वाहेगाव, मांजरी, नेवरगाव हे सर्वच जवळचे गावं आहेत. या सप्तकृषीच्या व्यतिरिक्त बाकीच्या गावांना सुद्धा जाऊन या ठिकाणी सांगावं लागेल, त्यांचाही या ठिकाणी सहभाग चांगल्या प्रकारचा असावा. तर या ठिकाणी आमदार बोरनारे सर भेट देऊन गेलेले आहेत.
आणि आपल्या परिसरात दोन आश्रम आहेत, राम दरबार आश्रम आणि शिवगिरी आश्रम. राम दरबार आश्रमाचे महंत हरिशरणगिरी महाराज आणि शिवगिरी आश्रमाचे महंत संदीपान महाराज. कारण आता हे इथं जवळ असल्यामुळं हे दोघं तुम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी करीत राहतील. आमचं काही नेहमी इथं येणं होणार नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी अविनाश पाटील गलांडे आहेत, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर ते भेट देऊन गेलेले आहेत. सर्व पत्रकार बंधूंना मी धन्यवाद देईल. आणि समाजही फार राहील, कारण वैजापूरच्या सप्ताहाला सुद्धा खूप समाज होता आणि या बेटाचा जवळचं स्थान आहे आणि बेटाला जोडलेला आपला हा सर्व परिसर आहे, बेटावर निष्ठा असणारा परिसर आहे. आणि खूप चांगल्या प्रकारचा उत्साह जो आपण सर्वांनी दाखवला. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाकरता जमीन देण्याचं कबूल केलेलं आहे त्यांनाही मी धन्यवाद देईल, कारण शेवटी त्या ठिकाणी शेती सुद्धा मोकळी ठेवणं महत्त्वाचं असतं. नंतर सप्ताहानंतर आपण पिकं करतो, पण पहिलं खरीपाच्या पिकामध्ये आणि थोडंसं थांबावं लागतं पिकाकरता, आणि ती सुद्धा मानसिकता असणं गरजेचं असतं. सप्ताह प्रत्येक वर्षी होतो गंगागिरी महाराजांच्या कृपेने. शेवटी ज्या गावाने सप्ताह घेतला त्या गावाची एक मोठी जबाबदारी असते, कारण ती जबाबदारी पार पाडावी लागते. सहजासहजी होतो असं नाही, त्याच्याकरता कष्ट पण घ्यावं लागतं, कारण मनुष्यबळ त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं असतं आणि आर्थिक बळही महत्त्वाचं आहे. शेवटी मंडप टाकायचं म्हटलं तर खर्च द्यावाच लागणार आहे, अन्नदान करायचं म्हटल्यानंतर तर पैसा लागणारच आहे. शेवटी पैशाचं सोंग करता येत नाही, तो उपलब्धच करावा लागत असतो. आणि काही लोक म्हणतात गंगागिरी महाराज सप्ताह काय कमी आहे, ट्रकाच्या ट्रका येऊन पडतात, तसं काही होत नसतं. लोक पाहतात त्या ट्रका खाली होताना, पण त्या गावकऱ्यांनी विकत घेतलं राहते, काही फुकट नसतं आलेलं. लोकांना कोणी नेणार आणून टाकतं, असं काही कोणी आणून टाकत नसतं. 100 रुपये दिले तरी लोकांना आमचं नाव करावं, आणि असं कुठं ट्रकाच्या ट्रका कोणी माल देतं असं काही नाहीये. त्या ट्रक खाली होताना दिसतात त्या, कारण आपल्याला तेवढा माल लागतोच, परंतु तो सप्ताह कमिटीने विकत घेतलेला असतो, तो कोणी दिलेला नसतो. असं काही घडत नाही आजपर्यंत, असं कधी घडलं नाही कोणी ट्रकाच्या ट्रक मला आणून टाकलं म्हणून, त्याचा हिशोब असतो.
मदत करता लोक नाही असं नाही, पण लोकांपर्यंत जावं लागतं, पोचावं लागतं. कारखाने आहेत, कारखान्यापर्यंत आपल्याला जावं लागेल. आता आपला मालगावला पंचगंगा कारखाना आहे, त्यांनाही सांगावं लागेल. आपल्या जवळपासचे आपल्या परिसरातले ऊस ज्या ज्या कारखान्यांमध्ये जातात त्या कारखान्यांना सुद्धा हक्काने आपण बोलायला पाहिजे. आणि आपला परिसर आहे गोदावरी मातेचा परिसर आहे, गोदावरी मातेची आपल्याला कृपा आहे, सद्गुरू गंगागिरी महाराजांची कृपा आहे. इकडे गोदावरी माता आहे, तिकडून एक्सप्रेस कॅनलचं सुद्धा पाणी येतं. आता आपल्याला काही पूर्ण पाणी येत नाही, त्याला दोष आपला पण आहे. आपण फॉर्म भरले पाहिजे. लोक फॉर्म भरीत नाही, मागणी करीत नाही, पैसे पण भरीत नाही, पाणी आपोआपच काही. हे सुद्धा आपल्याला इथून पुढं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत 70% पाणी आपलं गेलं, आरक्षण पडलं. का पडलं ते? आपली मागणी नसल्यामुळे पडलं. आपल्याला त्याचं ज्ञान नाही आहे आणि आपल्या अज्ञानाचा परिणाम काय होतोय म्हणजे 11 TMC पाणी होतं आपल्याला. ते 11 TMC पाणी जर आपल्याला राहिलं असतं तर आपल्याला प्रत्येक वर्षी जवळजवळ 6 रोटेशन मिळाले असते. ते भरपूर 2-2 TMC पर्यंत. आता 3 मिळतं, ते पूर्ण मिळत नाही, कारण आपली मागणी नसते. आणि अशीच जर दुर्लक्ष आपण करीत राहिलो तर एक दिवस हे पाणी सुद्धा बंद होऊ शकतं. होऊ नये, आपण प्रयत्न केला पाहिजे. आपोआप मिळत नसते कुठल्या गोष्टी. आपल्याकडे येतंय परस्पर वरून पाणी, तसं नाही आहे ते, त्याच्याकरता संघर्ष करावा लागतो. आणि म्हणून आपण नेहमी सावध राहावं. तर आपण गोदावरीच्या तीराला आहोत. इकडं चेंडू फळं देवगावपर्यंत पाणी असतं बॅकवॉटरचं, पण पुढं इथून पुढं पाणी राहत नाही. आणि गंगेचं गोदावरीचं पाणी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत. तर त्याच्याकरता कॅनलचं पाणी सुद्धा आपलं हक्काच आहे, ते आपण सोडू नये ते. म्हणून आपण सर्वांनी सावध राहून फॉर्म भरावे. आणि थोडेफार पैसे काही फार नसतात, ते पैसे सुद्धा भरले पाहिजे, कारण आपला रेकॉर्ड तयार होतं. कोणाला तरी देण्यापेक्षा पावती घेऊन पैसे जर सरकारला, गव्हर्नमेंटला भरलो आणि त्याचं रेकॉर्ड तयार राहिलं तर ते पाणी पुढं आपल्याला टिकून राहील. तर पूर्वीच्या काळामध्ये फार अवघड परिस्थिती आपल्या परिसरामध्ये. भगवंताच्या कृपेने योग्य सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या आशीर्वादाने जी सुबत्ता आता निर्माण झालेली आहे आणि म्हणून आपल्याला आर्थिक फार काही अडचणी असं काही नाही आहेत. काही लोक बिचारे असतील गरीब, पण गरीब देणगी करता पळत असतात. ते बिचारे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने देणगी देतातच.
आणि बाकीचे या ठिकाणी कोणी मागं आहे आणखी मागे राहतील असं काही नाही आहे, कारण आपला परिसर खूप श्रद्धावान निष्ठावान परिसर आहे. या परिसरामध्ये कारण आपल्या सर्वांना माहीत आहे, गुरुवर्य शिवगिरी महाराज या ठिकाणी राहत होते, नारायण तात्या. आणि 1995 ते 2009 पर्यंत जवळजवळ 14 वर्ष आम्ही या ठिकाणी बाजाठाणला त्या आश्रमामध्ये होतो. त्यामुळे या परिसरामध्ये नेहमी कार्यक्रमाच्या निमित्ताने फिरणं, येणं जाणं किंवा लोकांचं येणं जाणं या परिसरामध्ये होतंच. आणि आम्ही बेटाच्या गादीवर बसावं याकरताही आपल्या परिसराचे खूप प्रयत्न होते. आता हा सप्ताहाचा विषय आहे. आपण बहुसंख्य या ठिकाणी उपस्थित, आमच्या माता भगिनी उपस्थित आहेत. सप्ताह घेतला म्हणजे जबाबदारी असते आणि सप्ताहाचे आपले काही नियम असतात, बंधन असतात. सप्ताहाचा नारळ मात्र पुंटाम्यात दिलं जातं बरं का, कारण गंगागिरी महाराजांपासून ती पद्धत चालत आलेली आहे की पुंटांब्याची असणारी जी वद्य एकादशी आहे, आषाढ वद्य एकादशी, त्या एकादशीला सप्ताहाचं नारळ दिलं जातं. कारण गंगागिरी महाराजही त्याच वेळेला नारळ द्यायचे. सर्व परंपरा गुरु नारायणगिरी महाराजही त्याच वेळेला नारळ द्यायचे. फक्त एकच नारळ गुरु नारायणगिरी महाराजांनी सप्ताहात दिलं होतं. गवणगावच्या सप्ताहामध्ये वरखेडचं नारळ दिलं होतं. कदाचित महाराजांना पुढचं काय कळालं असेल, कारण तो गवणगावचा सप्ताह गुरुवर्य महाराजांचा शेवटचा सप्ताह होता आणि पुढं अडचणी येऊ नये, कारण कदाचित त्यावेळेला जर महाराजांनी नारळ दिलं नसतं तर आम्ही तिथं नवीनच बसलेलो होतो आणि म्हणून त्यावेळेला काय घडलं असतं हा सांगता येत नाही. आणि म्हणून संतांची खूप दूरदृष्टी असते आणि महाराजांनी गवणगावच्या सप्ताहामध्ये वरखेडच्या सप्ताहाचं नारळ दिलं, म्हणजे आयुष्यात एकदाच महाराजांनी आणि अशा प्रकारचा नारळ दिलेला आहे. आणि ते सुद्धा दूरदृष्टी ठेवून, कारण शेवटचा तो सप्ताह होता, कदाचित पुढच्या सप्ताहाला अडचण येऊ नये या दृष्टीने आणि अंतरंग वृत्तीने ओळखून गुरुने महाराजांनी अशा प्रकारे नारळ दिलं. नाहीतर बहुतेक प्रत्येक सप्ताहाचे नारळ हे पुंटांब्याच्या एकादशीला दिलं जात असतं. आणि म्हणून या ठिकाणी पूर्वीच्या काळात कमी दिवसात सप्ताहाची तयारी व्हायची, पण आता दिवस फार लागतात, कारण आर्थिक नियोजन असतं, ग्राउंडचं नियोजन आहे. आता थोड्या दिवसात ग्राउंडच्या सफाईला सुरुवात करावी लागेल आणि सर्व नियोजन करता करता त्यात वेळ जातो.
तर इथं या ठिकाणी सप्ताह घेतला म्हटल्यानंतर आपले जे हे 7 गावं आहेत आपल्याला जास्तीत जास्त वेळ द्यावा लागणार आहे आणि आपल्याला परत याच्या कमिट्या वेगवेगळ्या कामाच्या जबाबदाऱ्यांच्या कमिट्या स्थापन करून जबाबदाऱ्या पाळाव्या लागतील. आणि अगोदर या 7 गावातील वर्गणी सर्वांनी जास्तीत जास्त गोळा करा, देणगी गोळा करा, म्हणजे आपण सक्षम होणं महत्त्वाचं आहे. बाकी कोणाला काय मदत करायची, बाकीच्यांवर आपला काही फार हक्क नसतो, तरी आपले आजूबाजूचे लोक हक्काने देतील, देणार नाही असं नाही आहे. पण आपण ती मानसिक तयारी ठेवावी. या ठिकाणी जागेची पाहणी आज झालेली आहे. आता कोणत्या दिशेला मंडप घ्यावा, कोणत्या ठिकाणी काय घ्यावं याचा पण विचार आपण नंतर पुढं आता करू. आज जागा पाहणी आपण केली, नंतर पुढं त्याचा जागा दोन्ही बाजूच्या शाळेपासून इकडे नदीपर्यंतची जागा पण मोजणी करून घ्या आणि पलीकडची बी दोन्ही टप्पे मोजणी करून घ्या. म्हणजे हा टप्पा किती एकराचा आहे, पलीकडचा टप्पा किती एकराचा आहे, या दोन्ही मोजणी केल्यानंतर मग आपण, कारण जास्तीत जास्त मुरमाची जागा आपल्याला कशी सापडेल याचा विचार आपण करायचा असतो. कारण ते पावसाळ्याचे दिवस असतात, दिवस सांगता येत नाही, आपल्या हातचं नाही. पाऊस नाही झाला तर तो भाग वेगळा आहे, पण झाला तर काय करणार, पाऊस येईल असं गृहीत धरूनच आपलं सगळं नियोजन करावं लागत असतं. आणि म्हणून आपल्याला जास्तीत जास्त मुरमाची जागा ज्या ठिकाणी असेल अशी बाजू शोधून आणि अशा ठिकाणी आपल्याला कार्यक्रमाचं नियोजन करणं महत्त्वाचं राहील. आणि म्हणून आपण आज जागा पाहणी केली. आता हा एक निर्णय घेऊ आपण, कोणत्या बाजूला मंडप घ्यायचा, कोणत्या बाजूला स्वयंपाकाची व्यवस्था असेल, पंक्तीची व्यवस्था असेल, कोणत्या बाजूला कीर्तनाचं स्टेज असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करता येईल. आणि आता आपण सर्वांनी कामाला लागायचं आहे. सर्व मोठे आपण उत्साहामध्ये आहात. आपला हा उत्साह आपण सर्वांनी टिकवून ठेवावा आणि अशाच प्रकारची एकजूट ठेवावी. कोणाचं नाव पुढं आलं, कोणाचं मागं राहिलं हा विषय डोक्यात घेऊ नये, नाहीतर मग याच्यात कधी कधी वाद होतात. याचंच नाव घेतलं, त्याचं नाही घेतलं. आपल्या नावाकरता काही करायचं नाही. अरे कोणीतरी समोर यावं लागतं, कोणातरी नाव समोर येतं. याचा अर्थ त्या व्यक्तीचं नाव आलं म्हणजे मग माझं मला टाळलं असा काही अर्थ नसतो. असा अर्थ आपण करू पण नाही. हे आपलं कार्य आहे आणि समोर जाऊन कार्य करण्यापेक्षा पाठीमागे राहून कार्य करणं हे खरी सेवा असते. हनुमानजींनी कशी सेवा केली? भगवान रामचंद्रांनी काय केलं? भगवान रामचंद्र ज्या वेळेला लंकेवर विजय मिळवून परत आले, बक्षीस समारंभ ठेवला. बक्षीस समारंभ ठेवला, कोणी कोणी काय काय कामगिरी केली त्यांना बक्षीस. बक्षीस समारंभाला सगळे हजार, हनुमानजीच गैरहजर. मग हनुमानजी बक्षीस समारंभाला गैरहजर होते. आमचं काय असतं कामाला कधी कधी, पगाराला सगळ्यांच्या आधी.
कामाला हनुमानजी पुढे होते पण बक्षिसाला आदर नाही. शेवटी सीतामाईला खटकलं ते. सीतामाईने रत्नाचा हार दिला, नवरत्न हार. त्यातला एक मणी फोडला हनुमानजीने. सीतामाईने सांगितलं, एवढा महागाचा पृथ्वी मोलाचा हार दिला तो कुशाल फोडतोय, काय पाहते त्याच्यात पुरून? त्यात राम पाहतोय म्हणजे राम आहे का त्यात? मग ज्याच्यात नाही राम त्याचा मला काय काम आहे म्हणजे? सीते तुझ्यात तरी राम आहे का? हनुमान म्हणले माझ्यात नसेल राम तर माझं तरी काय काम? हनुमानजीने छाती पाडून दाखवले तर हनुमानजीच्या हृदयामध्ये सीतेसह रामाचं दर्शन सीतामातेला झालं. दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखील रामचरण. हनुमानजी नावाकरता पुढे आले नाही, हनुमानजी बक्षीस समारंभाकरता पुढे आले नाही, पण कामाकरता मात्र सगळ्यांच्या पुढे होते. तसं आपण सेवेकरता सगळ्यांच्या पुढे असावं. नाव आपलं समोर यावं न यावं हा विचार आपण कधी करू नये. हीच खरी सेवा असते, हीच निष्काम सेवा असते. आपण शेतामध्ये बी पेरतो, पेरल्यानंतर काय करतो? झाकून टाकतो का उघडं ठेवतो? झाकतो. का झाकतो? उघडं ठेवलं काय होईल? हा, का नाही उतरत ते? हा, झाकलं नाही म्हणून. म्हणजे त्याच्यामध्ये काय उतरत नाही याचा अर्थ एक तर ते सुकून जातं किंवा पाखरं खाऊन टाकतात. पण ते जर झाकलं तर एका दाण्याचे 100 दाणे होतात. तसं आपण केलेलं पुण्य कर्म जर झाकून ठेवलं तर त्याचं 100 पटीनं पुण्य मिळतं. आता ते उघड झालं की पुण्य गेलं. मग उघड करायचं का झाकून ठेवायचं तुम्ही ठरवा. आपल्याला खरा फल जर मिळावं असं वाटत असेल तर खरोखर आपण केलेलं पुण्यकर्म हे झाकून ठेवलं पाहिजे. झाकल्यानंतर ते वाढतं, मग बी पेरल्यानंतर बी झाकलं म्हणजे मग त्याची वृद्धी होते. तसं पुण्यकर्म सुद्धा उघडं जो करतो त्याचं संपत असतं. बी उघडं झालं की मग त्याला पाखरं खाऊन टाकतात, नाहीतर मग ते सुकून जातं, कोंबच नाही येत त्याला. नंतर ते पाठवलं होतं, न उतरतही नाही ते. आणि म्हणून अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. सर्वांनी आपलं कार्य आहे असं समजून ही सेवा करावी आणि आपण ती कराल ही निश्चित खात्री आहे. तर जसं या 3 गावचे आकडे या ठिकाणी आतापर्यंत जे दाखवले आपण, अशाच प्रकारे बाकीच्याही गावांनी आता तयारीला लागावं लवकरात लवकर. हमरापूर आहे ना, हमरापूरकर? बरं बरं, चौधरी पाटील, बरं बरं बरं, आवलगाव, बरं, हमरापूर आहे तुमचं आहे ना तयारी? बरं बरं, बामा टानकर, बरं बरं आहे ना, बरं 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 बरं. कमलपूर, वा वा, बरे आहे, बरेच आहे कमलपूर. हा, आपलं तुम्ही जरा जास्त जोर द्या ना आपण लोक, बाकीच्या तर आहेतच पण. आणि कमलपूरकरांवर तिथं पार्किंगची जबाबदारी राहणार आहे, कारण तो पूल जो आहे केटीवे, तो केटीवे पूल नाही आहे, तिथं आपल्याला साधनं येऊन द्यावं लागणार नाही, साधन सगळे कमलपूरला लागले पाहिजे तिकडं, तिथून पायी लोक येतील. आणि आपल्याला हा इकडं हा जो चांदेगाव जवळून जो पूल आहे त्या पुलाला पलीकडच्या बाजूने काम करावं लागेल ते रोडपर्यंत. मला तर खानापूर शिवार एक पलीकडं मांगवाळगाव आहे, मांगवाळगाव शिवार आहे, तर त्या पुलापासून तर रोडपर्यंत आपल्याला काहीतरी रस्त्याचं नियोजन करावं लागेल. तर कारण आणि इकडे हा रस्ता जोडून घ्यावा लागेल, पूल थोडं येते ते जोडून घ्यावं लागेल, कारण त्या पुलाचा वापर जास्त होईल. हो हो, हा खानापूर अवलगाव केटीवर जरी चालू केलं तर म्हणजे मग अनेक प्रकारच्या मार्गाने लोकांना यायला सोपं राहील. हा, ते केटीवरचं सुद्धा चालू करता येईल, तिथून येऊ शकतात लोक. हो हो, खानापूरकर अधिक पाटील, गाळे पिंपळगाव, बरं बरं, गाळे पिंपळगाव जवळ आहे बरं का. हा, तुम्हाला चांगली जबाबदारी घ्यावी लागेल. हा, पिरवाडी, बरं बरं, नेवरगाव, बरं बरं बरं, वायगाव, बरं बरं बरं. वरखेडच्या सप्ताहामध्ये वायगावकरांनी चांगली जबाबदारी घेतली बरं का, कारण त्यावेळेला वायगावकरांनी पूर्ण फराळाची पंगत घेतली होती, एवढी जबाबदारी नाही देणार तुमच्यावर. आणि फराळाची पंगत करून त्यांचे 1.5 लाख रुपये शिल्लक राहिले होते, नंतर त्यांनी बेटामध्ये आणून दिले वायगावकरांनी. बसा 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 खाली. तर अशा प्रकारे महालगावची मोठी जबाबदारी, कारण महालगाव जरा मोठं गाव आहे आणि मोठं गाव आता कारखाना आहे त्या ठिकाणी, हायवे रोडचं गाव आहे. नागमठाण, बरोबर बरं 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 बरं. हा, घेतील जबाबदारी, काय झालं ते कुठं नाही म्हणले. जातेगाव, बरं बरं, जातेगाव नाथगिरी महाराज होते बरं का बेटाचे. जातेगावकरांनी एक महंत दिलेले आहेत बेटाला, कारण बेटाचं आपलं सगळ्या सप्ताहामध्ये जातेगाव त्याच्यामध्ये आहेच. घोगरगाव नेवासा तालुका गंगेच्या पलीकडं आहे का घोगरगाव?
अरे हो का? बरं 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 बरं. तर चेंडू फळ आपलं आपले ह्या चेंडू फळ देवगाव, बाजाठाण, कमलपूर, भामाठाण, अमरापूर, आवलगाव आणि पिंपळगाव या ठिकाणी आहेत, नेवरगाव आहेत. हे जे आजूबाजूचे गाव असतील, वायगाव, या सर्व गावांनी चांगल्या प्रकारची मदत करावी. आणि आपल्याला भाकरीचं सुद्धा नियोजन करताना काय करावं लागत असतं की आजूबाजूच्या 5-25 गावांनी जर दररोज भाकरी दिल्या तर मग अडचण येत नाही. कारण शेवटी समाज एकदम जर वाढला तर मग ते भात शिजवायची पाळी नको यायला, तशी येत नाही. सर्व आपण पंक्तीचं नियोजन जर चांगलं व्यवस्थित केलं तर ती अडचण येत नाही. पंक्तीवाल्यांपर्यंत पोहोचावं लागतं, तो नियोजन पुढचा असतो विषय. फक्त आता महत्त्वाचं म्हणजे आपण देणगी गोळा करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. नंतर हळूहळू ग्राउंडची आपल्याला तयारी करणं, या दोन गोष्टी आपल्याला सध्या महत्त्वाच्या आहेत. आपण सर्व बरं बरं हो हो, पावसाळ्याच्या अगोदर सगळं ग्राउंड तयार झालं पाहिजे. काय अगोदर झालं नंतर आपण फ्री राहतो. मग आपण करू करू मध्ये मग कार्यक्रम जवळ आला की धांदल उडते. मग ते मंडपाचं काम पाहायचं का लोकांकडे जायचं का पत्रिका पाहायच्या, मग त्याकरता आपण फ्री राहिलो म्हणजे मग पुढचे कामं सोपे जातात. जे महत्वाचं आहे ग्राउंडचं होतं ते अगोदर करून घेतलं उन्हाळ्यामध्येच, म्हणजे प्रश्न राहणार नाही. आणि आपल्याकडे पैसा जमा असला म्हणजे थोडं खर्च करायला सुद्धा आपल्याला उपलब्ध पैसा असतो. नंतर येईल आणि मग करू हा विषय ठेवण्यापेक्षा. आणि आता वर्गणी आपली सुरू पण झालेली आहेत, म्हणून परत मी आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी आजची जी पंगत आहेत, हा अनुरोध पाटील मेगडे यांची आजची पंगत आहे. आणि आज योगायोग शनिवार देखील आहेत. शनी महाराजांची आपल्याला कृपा आहे बरं का, कारण नेमकं आम्ही आज मोकळा एक दिवस म्हणून इकडं वीरगावला कार्यक्रम होता. आम्ही विचार केला वीरगावचा कार्यक्रम करून आपण येऊ, आणि म्हणून आम्ही आजची तारीख दिली. शनिवार काही आम्ही पाहिला नव्हतो, पण नेमका शनिवार निघाला. याचा अर्थ शनी महाराजांना सुद्धा आतून इच्छा आहे हे काम चांगलं करून घ्यायचे. आणि शनी महाराजांची कृपा म्हटलं मग काय अडचण आता. आणि प्रत्येक शनिवारी तर पंक्ती पण चालू आहेत. आणि सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी या शनीच्या स्थानामुळं एकतर गावालाच नाव शनी देवगाव आहे, शनीमुळंच हे शनी देवगाव नाव पडलेलं आहे. आणि आपले स्थान हे शिंगणापूरपेक्षा पुरातन स्थान आहे. आणि अशा प्रकारे हे देवगाव आहेत. इथं कुठे दगड उचकले खालून देव निघतो, कारण गोदावरी मातेचे तीर आहेत, अतिशय पवित्र अशा प्रकारचे क्षेत्र आहेत. आणि म्हणून शनी महाराजांची कृपा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहेत. शनी हे एक न्यायाची देवता आहेत आणि एकदा शनी महाराजांची कृपा झाल्यानंतर त्याला काहीही कमी पडत नाही.
हा इच्छापूर्ती रामेश्वर भगवान आहेत. भगवान रामेश्वर भगवान रामचंद्रांच्या चरणस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे. बामाठाण, बाजाठाण, देवगाव हे सगळं रामप्रभूंचं स्थान आहे ते. भगवान आशुतोष महादेव त्या ठिकाणी आहेत. भगवान रामचंद्रांच्या चरणस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्व देवदेवतांचं वास्तव्य असणार हे स्थान आहेत. आणि म्हणून अशा प्रकारे या स्थानामध्ये जो सप्ताह करण्याची जी काही आपण मानसिकता निर्माण केलेली आहेत, निश्चित भगवान परमात्मा ती सफल करो हीच प्रभूचरणी सद्गुरु गंगागिरी महाराजांचरणी प्रार्थना करून या ठिकाणी वाणीला विश्राम देतो.